सांगणार आहे की 15/4/2019 म्हणजे कालची तारीख ते 19/4/2019 या आठवड्याभर पूर्ण कंपन्याभर कुठल्या कुठल्या कंपन्यांचे RESULT आहे. मी हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतो की कंपन्या फारच ट्रेंडिंग कंपन्या आहे, मोठमोठ्या कंपन्या आहे आणि ज्याच्यावर भरपूर सगळ्या लोकांचं लक्ष असतं. तर तुम्ही पण या कंपन्याच्या रिझल्टवर लक्ष द्या आणि त्यातून स्वतःचा फायदा करून घ्या. कंपन्याचा RESULT चांगला आला तर मार्केटमध्ये न्यूज चांगली बनते, फंडामेंटलसाठी चांगलं समजलं जातं आणि लाँग टर्मसाठी ते शेअर जास्तीत जास्त डिलिव्हरी प्रकारात घेतल्या जाते. शिवाय त्या काळात शेअरची किंमत वाढत पण असते. परंतु काही वेळेस असं पण होतं की कंपनीचा RESULT अतिशय चांगला येतो पण त्याचे शेअर पडलेले असतात. तर मग या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करून घ्यायच्या आहे. तत्पूर्वी वळूया आपल्या पुढच्या पार्टकडे. हा डिस्क्लेमर आहे, तुम्ही काय करायचं, थोडा वेळ स्क्रीन तशीच ठेवायची आणि डिस्क्लेमर व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे पॉज करून. त्यानंतर तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुमचं नाव, गाव आणि ईमेल या नंबरवर VCF करून पाठवा. आणि तुम्हाला जर डीमॅट अकाउंट उघडायचं असेल तर हीच लिंक वापरा. ही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे. शिवाय तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला माहिती नाही किंवा खूपच कमी माहिती आहे, तर मग त्याच्यासाठी काही मराठीत पुस्तकं पण दिलेली आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती पुस्तकं पण तुम्ही नक्की वाचू शकता. महत्त्वाची पुस्तकं आहे, नवीन माणसाला तर अत्यंत गरजेची आहे. ऑलमोस्ट शेअर मार्केटच्या आसपासचं सर्व नॉलेज त्याला या पुस्तकातून मिळू शकतं. इंस्टाग्रामवर तुम्ही आम्हाला फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर वळूया आपल्या महत्त्वाच्या पार्टकडे. या आठवड्यात कुठल्या कुठल्या कंपन्यांचे RESULT आहे ते. तर Quarter 4 financial year 2019 earning this week. Earning this week म्हणजे या शेअरमधून तुम्ही अर्निंग करू शकता. आता ते शेअर कुठले कुठले, तर 15/4/2019 रोजी या या कंपन्यांचे RESULT लागले. Hathway, Tinplate, TRF, Network 18, TV 18 broadcast, Tata Metaliks, Reel. Okay, तर या सगळ्या कंपन्यांचे RESULT लागले. या कंपन्यावर तुम्ही लक्ष देऊ शकता, त्या आजसाठी पण तुम्ही लक्ष देऊन घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे जिचा RESULT आज आहे, म्हणजे 16 तारखेला आहे. तिचं नाव आहे विप्रो, मास्टेक, 5 पैसा कॅपिटल आणि डेन नेटवर्क. या चार कंपन्यांचे आज RESULT आहे क्वार्टरचे, तुम्ही ते बघू शकता. व्यवस्थित लक्ष द्या, डिलिव्हरी वाढतीये, बायर्स वाढताय, त्यावेळेस तुम्ही ते विकत घेऊ शकता. मी खूप साऱ्या ट्रिक डेव्हलप करत असतो, स्वतःच्या पद्धती डेव्हलप करत असतो की शेअर कसे विकत घ्यायचे आणि कधी विकायचे, टार्गेट कधी सेट करायचा. ओके, तर त्या माझ्या वेबसाईटवर, त्या ब्लॉगवर मी देत असतो. तर त्या काहीच दिवसात मी तुमच्याशी शेअर करणार आहे, आणखी टाकलेल्या नाही आहे त्या. त्यानंतर 17 तारीख, 17 तारीख म्हणजे उद्याची तारीख. उद्याच्या माइंडट्री आणि क्रिसिल. माइंडट्री कंपनी खूप वोलाटाईल समजल्या जाते आणि खूप सारे लोक यात ट्रेडिंग करतात, तुम्ही पण करू शकता. डिस्क्लेमर वाचला असेल तर हे फक्त शैक्षणिक उपयोगासाठी, RESULT तुम्हाला माहिती व्हावं म्हणून. याच कंपन्या घ्या असा कुठलाही तुम्हाला दबाव नाहीये, कुठलेही तुम्हाला अपील नाहीये. घ्यायचे असेल तर घ्या, नसेल घ्यायचे तर नका घेऊ, परंतु RESULT बघून घ्या किंवा ऑब्झर्वेशन करा फक्त, ठीक आहे. त्यानंतर 18 तारीख, 18 तारखेला Reliance Industry Limited, RIL, then ICICI General Insurance, RBL Bank, DCB Bank, Jai Bharat Maruti, Tata Sponge या कंपनीचे 18 तारखेला आहे. आणि 19 तारखेला ज्या दिवशी शुक्रवार आहे त्या दिवशी टाटा कॉफीचा RESULT आहे. ओके, मग आता शुक्रवारी आणि शनिवारी HDFC bank, म्हणजे तुम्ही आता HDFC बँकेचा शेअर बघितला तर 2-2.5 हजार रुपयाला आहे. मग त्यावेळेस जर तुम्ही शेअर तो घेत असाल तर काय होतं की RESULT तर शनिवारी आहे, तर मग खूप सारे लोक नाही का याची खरेदी शुक्रवारीच करून ठेवतात. काय आशेने की हा शेअर वरती जाईल म्हणून, किंवा याचे RESULT चांगले येतात, हा सोमवारी गॅप अप देईन आपल्याला BTST करण्यासाठी उत्तम ठरेल. तर अशा प्रकारे हा शेअर तुम्ही विकत घेऊ शकता. परंतु सर्व शेअरसाठी माझं सांगणं राहील की व्यवस्थित अभ्यास करून तुम्ही विकत घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय माझा नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप नंबर आहे तो फक्त, त्याच्यावर तुम्ही तुमची डिटेल पाठवू शकता. धन्यवाद.